नमस्कार, मी वैभव. आपण एकादशी कशी करावी हा व्हिडिओ कदाचित बघितला असेल. आज एकादशी आहे, त्यानिमित्ताने पुन्हा एक मनामध्ये विचार आला होता की मन म्हणजे काय? कारण एकादशी इंद्रियामध्ये 11वं इंद्रिय जे आहे ते मन आहे. मनामध्ये पूर्ण जगामध्ये अनंत असंख्य लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावर रिसर्च केला आहे. वेगवेगळ्या शास्त्रज्ञांची, तत्त्वज्ञांची, संतांची मते ही त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जसं अनुभवलं तसं त्यांनी सांगून ठेवलेलं आहे. तरी पण एक पुन्हा छोटासा एक प्रयत्न की मन म्हणजे काय. याआधी वेगवेगळी महत्त्वाची जी वाक्य आहेत ती आपण थोडंसं बघू. त्यातलं एक वाक्य आहे, मन एव मनुष्याणाम बंध कारण मोक्षयोः. म्हणजेच मन जे आहे ते या मनुष्यासाठी बंध आणि मोक्ष यासाठी कारणीभूत आहे. इंद्रियाणाम मनः च अस्मि म्हणजे इंद्रियाणाम मनश्चास्मि, म्हणजे या 11 इंद्रियामध्ये मन जे आहे ते मी आहे असं भगवान श्रीकृष्ण आपल्या गीतेमध्ये म्हणतात. अधिष्ठाय मनः च अयम विषयान उपसेवते असं पुन्हा दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सर्व इंद्रिय म्हणजे पंचज्ञानेंद्रियांच्याद्वारे जे काही ग्रहण होतं त्याचं मी सेवन करतो किंवा उपसेवन करतो. अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि अन्नमय आणि आनंदमय अशी 5 कोश आहेत. त्या कोशामधलं तिसरा जो कोश आहे तो आहे मनोमय, त्यानंतर येतो विज्ञानमय आणि मग शेवटचा जो आहे तो आनंदमय कोश येतो. इंग्लिशमध्ये जर का म्हणायचं म्हटलं तर बरेच लोक कॉन्शियस माइंड किंवा अनकॉन्शियस माइंड असं म्हणतात. मराठीमध्ये सजग मन किंवा सुप्त मन असं म्हणतात. त्याबरोबर अंतर्मन, बाह्यमन असं पण म्हणतात. काही जण म्हणतात की मन हे आंधळं असतं, आंधळं मन पण म्हणतात. मन जे आहे ते अंतःकरण चतुष्टयाचाच एक भाग आहे. त्यामुळे मन म्हणजेच अंतःकरण असं सुद्धा काही लोक समजतात. आता एक छोटासा प्रश्न आपण बघू. मन विचार करतं का नाही करत? हे वाक्य चूक आहे का बरोबर आहे? मन विचार करतं का नाही करत? तर काही जण म्हणतील की हो, मनच विचार करतं. का दुसऱ्या पद्धतीने विचार येतो की मनाद्वारे विचार अनुभवायला येतात.
मन विचार करत नाही. मन जी आहे ती एक शक्ती आहे आणि ती जी शक्ती आहे त्या शक्तीद्वारे येणारे, त्या शक्तीद्वारे जे विचार उत्पन्न होतात ते अनुभवायला येतात. अजून एक दुसरा प्रश्न बघू. मनाला वाईट वाटलं हे वाक्य बरोबर आहे का चूक आहे? तर मन ही एक शक्ती आहे, शक्तीला वाईट वाटण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. तर मनाद्वारे ज्या भावाचा अनुभव आला तो भाव जो आहे तो दुःखद होता, कष्टदायक होता, म्हणून त्या विशिष्ट भावाला वाईट भाव असं नाव दिलेलं आहे आणि तो मनाद्वारे अनुभवाला येतो. अशा पद्धतीचं वाक्य आपल्याला करावं लागेल. मनामध्ये, ओके, अजून एक, मनामध्ये येणाऱ्या प्रत्येक विचाराला आपण आचरणामध्ये आणणार का? समजा आपण कुठेतरी जेवायला गेलो आणि तिथे बफेट जेवण असं म्हणजे अनेक प्रकारचे विविध अन्नपदार्थ हे टेबलवर मांडून ठेवलेले असतात आणि आपल्याला त्यापैकी कोणतेही अन्नपदार्थ आपण ग्रहण करू शकतो, पाहिजे तेवढा ग्रहण करू शकतो, त्याला काही चार्जेस नाही किंवा कोणी म्हणणार नाही की काहीच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कसं होतं की आपण ताटली घेतो, ताटली घेऊन एक एक अन्नपदार्थाकडे बघतो. मग अन्नपदार्थाकडे बघितल्यानंतर मनामध्ये विचार होतो की अनुभवाला येतो की चला आता हा पदार्थ आपण खाऊ. मग तो पदार्थ घेतो. मग पुन्हा या ठिकाणी निर्णय घ्यावा लागतो की किती घ्यायचे. समजा आपण उदाहरण घेऊ की गुलाबजामुन सगळ्यांना माहिती आहे, तर एक गुलाबजामुन वाटीमध्ये घेतला, पुन्हा दुसरा घेतला, तिसरा घेतला, वाटी गच्च भरली, ताट रिकामं आहे, अजून एक घेतला, अजून एक घेतला, किती पण घेऊ शकतो आपण, त्याला काही लिमिट नाही आहे, कोणी म्हणणारही नाही आणि खायचं तर शेवटी स्वतःलाच असतं. मग या ठिकाणी बुद्धी जी आहे ती निर्णय देते की बाबा रे बस कर आता, एक वाटी घे, बाकीचे ठेवून दे, नंतर पुन्हा लागलं तर घे. तसं मन जर का म्हणत असेल तर मनाचं ऐकायचं का? मनाचं जर का ऐकलं तर फार मोठ्या प्रमाणावर अडचणी निर्माण होतात. त्यामुळे मनामध्ये येणाऱ्या प्रत्येक विचाराला आचरणामध्ये आणणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा अजून एक प्रश्न असतो की मन जिंकणं म्हणजे काय जिंकणं? मन जिंकणं म्हणजे काय जिंकणं? आता मन ही एक शक्ती आहे. जसं उदाहरणार्थ जर का बघितलं तर आपल्या घरामध्ये विविध विजेची उपकरणं असतात. जसं पंखा आहे, पंखामधून बटन ऑन केलं म्हणजे वीज गेली की ते जे यंत्र आहे ते यंत्र फिरायला लागतं.
तीच वीज जी आहे ती दिव्यामध्ये म्हणजे बल्ब किंवा ट्यूबलाईटमध्ये गेली तर तो प्रकाशतो. तीच वीज गिझरमध्ये गेली तर पाणी गरम व्हायला लागतं. तसं वीज ही जी आहे ती एक शक्ती आहे आणि ती शक्ती त्या उपकरणामध्ये गेल्यामुळे ते उपकरण कार्यरत होतं आणि ते त्या उपकरणाचे गुण जे आहे ते प्रकट करतं. त्यामुळे शक्ती काही करत नाही, शक्तीची फक्त तिथे उपस्थिती लागते. शक्तीच्या उपस्थितीमुळे पंखा फिरतो, शक्तीच्या उपस्थितीमुळे दिवा प्रकाशतो, शक्तीच्या उपस्थितीमुळे गिझरमध्ये पाणी गरम होतं, शक्तीच्या उपस्थितीमध्ये इस्त्री जी आहे आपण ज्यांनी कपड्यांना इस्त्री करतो ती गरम होते. अशा प्रकारची असंख्य उदाहरणे घेता येतील. मग तात्पर्य हे आहे की जे कर्म होतं किंवा जे गुण दिसतात ते त्या उपकरणामुळे दिसतात आणि ती का दिसतात तर त्या ठिकाणी त्या शक्ती उपस्थित असते म्हणून. तसंच मन जी आहे ती पण एक शक्ती स्वरूपामध्ये आहे. त्यामुळे मन जे आहे ते मन करत काही नाही, तिची फक्त उपस्थिती जी आहे ती त्या यंत्रा म्हणजे शरीररूपी यंत्रामध्ये ती शक्ती असल्यामुळे या सगळ्या ज्या इंद्रियांच्याद्वारे ग्रहण केलेल्या जे विषय आहेत ते विषय त्या मनामुळे अनुभवायला येतात. आता आपण विचारांच्या उत्पत्तीकडे बघू. सर्वजण म्हणतात की मी असा विचार करतोय, मला असा विचार आला, मला असं वाटलं. तर या ठिकाणी मी जो आहे हा मनापेक्षा वेगळा आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. मी म्हणजे शरीर आहे असं नाही म्हणता येणार. मी जो आहे तो शरीरापेक्षा सुद्धा वेगळा आहे. तर मी विचार करतोय तर हे जे वाक्य आहे हे वाक्य बरोबर नाही आहे. मग खरं वाक्य काय होईल? मनामध्ये विचार अनुभवाला आला. या ठिकाणी मला सुद्धा आपण म्हणणं अपेक्षित नाही आहे. तर मनामध्ये विचार अनुभवाला आला, मनामध्ये सुखद भाव अनुभवाला आला, मनामध्ये दुःखद भाव अनुभवाला आला, मनामध्ये हे कर्म क्रिया करण्याचा अनुभव आला किंवा मनामध्ये अशा प्रकारचं कर्म करण्याची प्रवृत्तीचा अनुभव आला. तर अशा प्रकारचे वाक्य ज्यावेळेस आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस मन जे आहे हे एक माध्यम आहे, ज्या माध्यमाद्वारे विविध अनुभव अनुभव सिद्ध होतात किंवा अनुभवाला त्या वेगवेगळ्या विषय येतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपल्याला ही समजून घ्यायची आहे की मनामध्ये येणाऱ्या प्रत्येक विचाराला कार्यान्वित करायचं नाही. सगळ्यात पहिले तो विचार कोणता आहे, कसा आहे याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करायचा. बुद्धीच्या मदतीने तो जो विचार आहे, ती जी प्रेरणा आहे ती कार्यान्वित करायची का नाही हे बुद्धीच्या मदतीने निर्णयामध्ये आणायचं. आता बुद्धी म्हणजे काय म्हणणार मग? बुद्धी म्हणजे पूर्वज्ञान, पूर्वसंस्कार, पूर्वानुभव आणि बस चालेल एवढं. तर या सगळ्यांच्या एकत्रीकरणामुळे एका विशिष्ट परिस्थितीमध्ये लागणारा जो निर्णय आहे तो बुद्धीद्वारे दिला जातो. आणि तो जो बुद्धीद्वारे दिलेला जो निर्णय आहे तो निर्णय आचरणामध्ये शरीराद्वारे आणायचा. मन जसं मनामध्ये जशी प्रेरणा होईल तशा प्रकारे जर का कर्म केलं तर यानं दुःख आणि कष्ट आणि वेदना याच्याशिवाय दुसरं काही भेटणार नाही याची शक्यता जास्त आहे. तर बुद्धीच्या निकषावर, बुद्धीवर, बुद्धी प्रेरित निर्णयावर कधी पण जर का विश्वास ठेवून शरीराद्वारे जर का कर्म केलं तर ते जे कर्म आहे ते सुखप्रदान किंवा आनंद प्रदान करू शकतं. तर थोडक्यात आजच्या संभाषणाचं हे आहे की प्रत्येक मनुष्याने डोळे बंद करून शांतपणे मनामध्ये येणाऱ्या विचारांचा अनुभव करायला सुरुवात करायची. बऱ्याच जणांची कंप्लेंट अशी असते की डोळे बंद केले की फार वेगवेगळे भयानक अवघड असे विचार येतात आणि त्यामुळे मग ते डोळे बंद करून बसू शकत नाहीत. तर यासाठी पुन्हा एक छोटंसं उदाहरण दिलं जातं की मनामध्ये येणारे जे विचार आहेत ते चित्तामधून उत्पन्न होत असतात. चित्त म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की चित्त म्हणजे हे एक एका अथांग समुद्रासारखं असतं आणि त्या समुद्रामध्ये जशा लाटा असतात तशा प्रकारचे विचार असतात. ते विचार जे आहे ते चित्तामध्ये जी काही खळबळ चालू असते, जसं सूर्यामध्ये असंख्य स्फोट होत असतात तशा प्रकारे चित्तामध्ये सुद्धा असंख्य खळबळी चालू असतात आणि ती जी खळबळ चालू असते ती पृष्ठस्तरावर आल्यानंतर एक समुद्राची जी लहर किंवा लाट म्हणून त्या लाटेद्वारे ते मनाद्वारे व्यक्त होतात.
त्यामुळे जसं जसं चित्त शुद्ध होत जाईल तसं तसं मनामध्ये येणारे विचारसुद्धा शुद्ध होत जातात. मन गया तो जाने दे, मत जाने दे शरीर, अशा प्रकारची पण एक म्हण आहे. काही जण छान छान शिकवतात. तर याचा अर्थ असा आहे की मनामध्ये एखादा विचार आला की चला आपण हे असं करू, मग बुद्धीच्या स्तरावर निर्णय न घेता मनामध्ये विचार आला आणि लगेच कर्म करायला लागले तर त्याला काही अर्थ नाही. कारण तशा प्रकारचं जीवन जगणं हे पशु जीवन जगणं आहे. कारण पशुला जे आहे ते बुद्धी जी आहे ती असते, परंतु मनुष्याला जेवढी बुद्धी दिलेली आहे तशा तेवढ्या प्रमाणात तेवढी विकसित बुद्धी ही सर्वांगीण बुद्धी नसते. काही विशिष्ट ठिकाणी विशिष्ट मर्यादेपर्यंत पशूंनासुद्धा बुद्धी असते. तर मनामध्ये येणाऱ्या विचारांना बघायचं आणि त्याचा अभ्यास करायला शिकायला पाहिजे. बुद्धीचा वापर करून निर्णय घेण्याला सुरुवात करायला पाहिजे आणि त्यानुसार शरीराचं आचरण पण बदलायला अपेक्षित आहे. आजच्यासाठी एवढंच पुरे. नमस्कार. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.